या हॉस्टेलमधली आता जर तुम्ही परिस्थिती बघाल, इतकी घाण परिस्थिती की आपण म्हशी किंवा गाई किंवा कुत्र्यांना पण आपण ठेवणार नाही, अशी वाईट अवस्था या पोरांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने चालू केलेल्या महानगरपालिकेच्या हॉस्टेलमध्ये आहे.
हॉस्टेलच्या प्रशासनानं काही गंभीरने घेतलं नाही.
स्वच्छता नाही, मागं कचऱ्याचं डम्पिंग ग्राउंड, त्याच्या मागं बायोगॅस, इतक्या घाणीमध्ये या सगळ्या 300 ते 350 विद्यार्थ्यांना ठेवलेले.
आज आंदोलन करण्याची भूमिका घेतल्यामुळं ते सहाय्यक आयुक्त अधिकारी इथं आलेत.
तुम्हाला तुमचे संडास बाथरूम चांगले आहेत का रे? तुम्हाला पाण्याची चांगली सुविधा आहे का?
जेवायला चांगलं भेटतं का जेवायला? दुर्दैव हे की महाराष्ट्र राज्याचे उच्च शिक्षण मंत्री या महाराष्ट्र पुण्यात राहतात.
या महानगरपालिका ह्याच्यामध्ये सगळी ढेकणं आहे, ढेकणं.
त्यांची उत्तरामध्ये त्यांनी असं सांगितलं, या सगळ्याला कुठेतरी विद्यार्थी कसे जबाबदार आहेत. आधी त्यांनी पोलीस प्रोटेक्शन आणून विद्यार्थ्यांवर दबाव टाकायचा प्रयत्न केलेला आहे.
येतोय निवेदन द्यायला आम्ही.
महापौरांचा बंगला हा समोर आहे, हे तो इतका चाकाचक आहे, 3 वर्ष आले त्या बंगल्यामध्ये कोणी नाही, पण तिथं रोज स्वच्छता केली जाते.
सन्माननीय राजसाहेब आणि अमित साहेबांच्या आदेशानुसार आज विद्यार्थ्यांना नक्की ग्वाही देतो की त्यांचे इकडचे सगळे प्रश्न आम्ही सोडू.
या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे विद्यार्थी वसतिगृह आहे. पुणे महानगरपालिकेकडून हे वसतिगृह चालवलं जातं. मात्र या वसतिगृहात गेल्या एका आठवड्यात 2 विद्यार्थ्यांचा मृत्यू झालेला आहे. एका विद्यार्थ्याचा कावीळने तर दुसऱ्या विद्यार्थ्याचा डेंग्यूने मृत्यू झालेला आहे आणि त्यानंतर आता प्रशासनाला जाग आल्याचं पाहायला मिळत आहे. या संदर्भात महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना रस्त्यावर आल्यानंतर प्रशासनाला खरं तर जाग आली. महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे प्रदेश राज्य संघटक प्रशांत कनोजी आपल्यासोबत आहेत. प्रशांतजी, नेमकी काय घटना घडली आणि तुम्ही आंदोलन केल्यानंतर प्रशासनाला जाग आली?
रात्री 3 वाजता मला वसतिगृहाच्या एका विद्यार्थ्याचा फोन आला की असा असा डेंग्यूने आमच्या हॉस्टेलचा एक विद्यार्थी वारला आहे आणि त्यानंतर त्याला जालनाला त्याचे आईवडील घेऊन चाललेले आहेत. 2 लाख बिल असताना त्यांच्याकडे बिलाची व्यवस्था नव्हती, त्यांनी त्यांची व्यवस्था केली. त्यांनी हॉस्टेल ॲम्ब्युलन्स कर्ज काढून इकडनं इथनं उसने पैसे मागून त्यांनी उसने पैसे हे करून त्यांनी नेलेली आहे. आणि त्याच्या मागच्या आठवड्यामध्ये सिद्धार्थ खैरे नावाचा विद्यार्थी कावीळ होऊन एक्सपायर झालेला आहे. या हॉस्टेलमधली आता जर तुम्ही परिस्थिती बघाल, इतकी घाण परिस्थिती की आपण म्हणजे आपण म्हशी किंवा गाई किंवा कुत्र्यांना पण आपण ठेवणार नाही, अशी वाईट अवस्था या पोरांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने चालू केलेल्या महानगरपालिकेच्या हॉस्टेलमध्ये आहे. इतकी वाईट अवस्था आहे आणि ह्या वाईट अवस्था आणि यांच्या चुकीच्या कारभारामुळं, दुर्लक्षामुळं 2 विद्यार्थ्यांचा जीव गेलेला आहे आणि 4 ते 5 विद्यार्थी अजूनही ॲडमिट आहेत. आमची महाराष्ट्र विद्यार्थी सेनेची ही मागणी आहे, ही 50 वर्ष जुनी इमारत आहे, याच्यामध्ये अजून विद्यार्थी, इथं फायर एक्सटिंग्विशर नाही, स्वच्छता नाही, मागं कचऱ्याचं डम्पिंग ग्राउंड, त्याच्या मागं बायोगॅस, इतक्या घाणीमध्ये या सगळ्या 300 ते 350 विद्यार्थ्यांना ठेवलेले आहे. आत्ता जर आत्ताच्या घटनेला जर आत्ताच्या घडीला जर ह्या बिल्डिंगला जर आग लागली ना, एकही विद्यार्थी वाचणार नाही. दुर्दैव हे की महाराष्ट्र राज्याचे उच्च शिक्षण मंत्री या महाराष्ट्र पुण्यात राहतात. दुर्दैव हे की आत्ता नवीन निवडून आलेले रेल्वे मंत्री आपल्या पुण्यात राहतात. महापौरांचा बंगला हा समोर आहे, तो इतका चाकाचक आहे, 3 वर्ष आले त्या बंगल्यामध्ये कोणी नाही, पण तिथं रोज स्वच्छता केली जाते. माझी तर ही मागणी की ह्या घाणीतनं या विद्यार्थ्यांना या महापौरच्या बंगल्यात राहू द्या आणि जोपर्यंत ही इमारत होत नाही त्या पोरांना या महापौरच्या बंगल्यात राहण्याची सोय करावी, ही महाराष्ट्र विद्यार्थी सेनेची मागणी आहे. आणि उद्या आम्ही आयुक्त, सोमवारी आम्ही आयुक्ताकडे पण हीच मागणी करणार की या पोरांची व्यवस्था जोपर्यंत सर्व हे होत नाही, म्हणजे स्वच्छ होत नाही, बिल्डिंग फायर एक्सटिंग्विशर लागत नाही, मच्छराची सोय होत नाही, डम्पिंग ग्राउंड जोपर्यंत बंद होत नाही तोपर्यंत या विद्यार्थ्यांची व्यवस्था महापौर बंगल्यातच करावी.
नक्कीच ज्या विद्यार्थ्याचा डेंग्यूमुळे मृत्यू झाला किंवा तो दगावला गेला, तो वेदांत, तो ज्याच्यासोबत रूममध्ये राहत होता तो देखील आपल्यासोबत आहे. कशी अवस्था रूममधली आहे आणि वेदांत ज्यावेळेस इथं राहत होता तो आजारी असल्याचं निदर्शनास आलं, हॉस्टेल प्रशासनानं काही मदत केली का त्या संदर्भात?
हॉस्टेल प्रशासनाला आम्ही कळवलं होतं, पण हॉस्टेलच्या प्रशासनानं काही गंभीरने घेतलं नाही आमच्यावर. जे आम्हाला सांगितलं की चला येतो तुमच्यासोबत, पण आले नाही. आणि वेदांत ज्या रूममध्ये राहत होता तिथं पाठीमागच्या कचरापेटी, कचराचे सगळे कचरा हे करतात एकत्र, तिथं कचरा डेपो, त्याच्यामुळं तो खिडकी पण, आमची खिडकी पण व्यवस्थित नाही, फाटकी होती. आम्ही त्याला पेपर वगैरे बसून, वेदांत जेव्हा नॉर्मल आजारी होता पहिल्या दिवशी तेव्हा आम्ही त्याला खिडकीला काच वगैरे बसवला, म्हणजे पेपर वगैरे बसवला, तर थोडी कंडिशन बेकार होती. आणि हॉस्पिटलमधली तर खूपच बेकार कंडिशन होती, कारण की आम्ही त्यांना डोळ्यानं पाहिलं आणि त्याला एकदम असं नाकात नळ्या, तोंडात नळ्या, छातीला नळ्या लावल्या होत्या. आणि मी विचारलं त्या मॅडमला का मला रिपोर्ट पाहिजे डेंग्यू टेस्टचा, तर डेंग्यू टेस्टचा त्यांनी रिपोर्ट दिला. मी बोललो की आता पुढची सिच्युएशन काय आहे त्याची, ती बोलली मॅडम की सांगू शकत नाही की वाचन रिस्पॉन्सन भेटेल म्हणून, त्याची बॉडीची हालचाल काहीच होत नव्हती.
नक्कीच, त्यामुळं एकंदरीत पाहिलं तर वेदांत ज्यावेळेस आजारी होता त्या जेवण आलेलं आहे विद्यार्थ्यांचं, ते चेक करूयात.
विद्यार्थ्यांचं जेवण आलेलं आहे, आपण ते पण
मात्र वेदांत ज्यावेळेस आजारी होता त्यावेळेस त्याला प्रशासनाकडून मदत झाली नाही. आतमध्ये अधिकारी आले, त्यांच्याशी तुम्ही बातचीत करत होता, त्या प्रश्नावर उत्तरं दिली गेली. नेमकी काय प्रश्न मांडले आणि त्यांच्याकडून समाधानकारक उत्तर आली का?
खूप खूप म्हणजे खूप दुर्दैव आहे. ॲक्च्युली वराती मागणं घोडे या सगळ्या अधिकाऱ्यांचे. हे यांनी कधीच चेक केलेलं नाही. आज महाराष्ट्र विद्यार्थी सेनेने या ठिकाणी आवाज उठवला, यांना माहितीही नव्हतं की जे दुर्दैवी मृत्यू झालाय विद्यार्थ्यांचा तो कधी झालाय. आज आंदोलन करण्याची भूमिका घेतल्यामुळं ते सहाय्यक आयुक्त अधिकारी इथं आलेत आणि इथं ते बसले आणि त्यांनी जे काही इथं दिलं ना त्याचं अजून ते संतापजनक आहेत. त्यांची उत्तरामध्ये त्यांनी असं सांगितलं या सगळ्याला कुठेतरी विद्यार्थी कसे जबाबदार आहेत हे त्यांनी सांगितलंय. हे सगळं बघून आहे ना खरा मोठा संताप आम्हाला झालाय आणि विद्यार्थ्यांना झालाय की त्यांची जबाबदारी म्हणून यांनी सगळी नैतिक जबाबदारी म्हणून यांनी काम केलं पाहिजे. तर त्या त्या ठिकाणी स्वतः उडवाउडवीची उत्तर देऊन सांगतायत की विद्यार्थ्यांनी चार गोष्टी कुठल्या केल्या नाहीत, पण स्वतः जबाबदारीपासून त्या ठिकाणी स्वतःचे हात झटकायचा प्रयत्न चालू आहे. महाराष्ट्र विद्यार्थ्यांना हे कधीच सहन करणार आहे. आजही ते आत्ता आत बसलेत. आजही त्यांनी पोलीस प्रोटेक्शन आणून विद्यार्थ्यांविरुद्ध दबाव टाकायचा प्रयत्न केलेला आहे. आज पण त्या ठिकाणी आम्हाला त्यांच्याकडनं कुठलीही आशा नाही आहे, पण आम्हाला एवढं नक्की आहे, आम्ही महाराष्ट्र विद्यार्थी सेना जेव्हा विषय कुठला हातात घेतो तो तडीसच नेतो. त्यामुळे आम्ही आमच्या सगळ्या वरिष्ठांच्या, आमच्या सन्मान्य राजसाहेब आणि अमित साहेबांच्या आदेशानुसार आज विद्यार्थ्यांना नक्की ग्वाही देतो की त्यांचे इकडचे सगळे प्रश्न आम्ही सोडू, अन्यथा आमचे वरिष्ठ प्रशांत भाऊ बोलले तसं जोपर्यंत तुम्ही हे नीट करत नाही ना तोपर्यंत महापौर बंगला आम्हाला खोलना करून द्या, आम्ही तिकडे राहू, तुमच्या घरात राहा, पण आम्ही हे ऐकणार नाही. हे संपूर्ण अधिकारी हात झटकतायत, हे कुठलीही जबाबदारी घेत नाहीत आणि खूप संतापजनक आहे आज यांचं जे काही ॲटिट्यूड बिहेवियर आज जे होतं, जी प्रश्न त्यांनी टोलवली, हे सगळं खूप खूप वेदनादायक आहे.
या विषयात आता आंदोलन केलं, प्रशासनाला ही बाब लक्षात आणून दिलीत, मात्र आत्ता तातडीनं प्रशासनानं जी काय उपाययोजना करावी, काय काम करावं अशी मागणी आहे.
आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं असं म्हणणं आहे, आम्ही जे उपायुक्त आहेत उदास साहेब त्यांना हे सांगितलेलं आहे की आत्तापर्यंत जे झालं ते काय परत आणू शकत नाही, पण जी आत्ता जे विद्यार्थी आहेत, 4-5 विद्यार्थी आहेत दवाखान्यात डेंग्यूने ॲडमिट आहेत, हां, त्यांच्याविषयीची त्यांनी मदत केली पाहिजे. आणि जे बाकीचे जे विद्यार्थी आहेत हे सुद्धा आज उद्या त्यांना त्रास होऊ शकतो, ते त्यांचं सर्व विद्यार्थ्यांचं जी 350 विद्यार्थी आहेत त्यांचं पहिलं महाराष्ट्र महानगरपालिकेने मेडिकल चेकअप केलं पाहिजे. त्यांचं मेडिकल चेकअप केल्यानंतरून त्यांना उपाययोजना आत्ता केल्या पाहिजे. जी मुलं आत्ता हातात आहेत त्यांच्यावरती तरी उपाय आत्ता महानगरपालिकेने केले पाहिजेत.
नक्कीच, त्यामुळं आज जर पाहिलं तर घोले रोडवरील या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाच्या नावानं स्थापन केलेल्या या विद्यार्थी वसतिगृहामध्ये दोन विद्यार्थ्यांचा मृत्यू होतो आणि त्यानंतर प्रशासनाच्या ही बाब लक्षात आणून देण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना किंवा महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेला आंदोलन करावं लागतं.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचा.
हे खरं तर कुठेतरी प्रशासनाचं दुर्दैव पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन कृष्णासह मी प्रणव डमाले, मनसे सोशल, पुणे.